नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. अंध अपंग दलित नागरिकांना भर पावसात घर खाली करण्याचे नोटिसा. रावेर तालुक्यातील वाघोदे खुर्द ग्रामपंचायतीचा संतापजनक प्रकार उघडकीस. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करून न्यायासाठी हाक दिली आहे. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
हा जग्गू ते नोटीस दाखवा बरं, नोटीस दाखवा. हे बघा, हे घर, हे हे घर दाखव, हे घर दाखव, हे इकडनं हे दाखव घर, हे घर हे लोकांना दाखव, इकडे दाखव. त्याला बोलवा बरं तुमच्या मुलाला. हा हे बघा, या घरावाल्यांना या घरावाल्यांना नोटीस आलेली आहे. हम्म हे बघा, ग्रामपंचायतची यांना नोटीस आलेली आहे. भर पावसात वरतून पाणी पडतंय, चिखल दाखव यांना, गारा किती झालाय तिकडे, ते डाब इकडे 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 हे ते डाब दाखव बाय, तिकडे कितले डाब सांगले, इकडे दाखव आता, इकडे इकडे.
खालचं खालचं घे, खालचं घे, खालचं खालचं घे, पुढं फ्रंटचं. ते डाब बी दाखव ना, खालचं खालचं घे. ते खालचं घे, खालचं खालचं घे.
यांना ग्रामपंचायतची नोटीस आलेली आहे भर पावसात. या दलित तीन चार घरं आहे दलितांची, एससी एससी कॅटेगरीचे लोक आहेत. विषय जातीचा नाहीये, दलितांचा नाहीये, विषय माणुसकीचा आहे. मी पण काही एससी कॅटेगरीचा नाही किंवा यांच्या जातीचा नाहीये. डोकं फिरलं, तळपायातली आग मस्तकात गेलेली आहे. ही नोटीस बघून म्हणून हा व्हिडिओ बनवतोय, तुम्हाला मदत करायची मला. मागच्या वेळेला रेशनचा व्हिडिओ तुम्ही माझा व्हायरल केला होता, संबंध महाराष्ट्रात त्याचा फायदा झालेला होता. आता परत तुम्हाला आता परत तुम्हाला तीन वर्षानंतर परत एक मुद्दा उचलतोय, हा व्हिडिओ तुम्हाला व्हायरल करायचा आहे. यांना नोटीस आलेली आहे, आपणास मागे ग्रामपंचायतीने नोटीस दिलेली आहे, तरी याबाबत आपले काही एक म्हणणे असल्यास ग्रामपंचायतीकडे पुराव्यानिशी नोटीस मिळाल्यापासून आठ दिवसाच्या लेखी आत आठ दिवसाच्या आत लेखी स्वरूपात मांडावे. मुदतीत म्हणणे न मांडल्यास आपले एक म्हणणे नाही म्हणून पुढील कार्यवाही प्रस्तावित केली जाईल व होणारा सर्व खर्च आपणाकडून वसूल केला जाईल. परत एकदा शेवटची लाईन रिपीट करतोय, आपण आपले म्हणणे न मांडल्यास पुढील कार्यवाही प्रस्तावित केली जाईल व होणारा खर्च आपणाकडून वसूल केला जाईल. या नोटीस म्हणजे ग्रामपंचायतचं म्हणणं आहे की इथून हे घर उचला, हे घर तुमच्या अतिक्रमणामध्ये, हे घर तुम्ही उचला. माझं म्हणणं आहे ग्रामपंचायतला अतिक्रमणाला माझा विरोध नाही, अजिबात नाही. सरपंच साहेब, अतिक्रमण काढायचं असेल तर पूर्ण गावाचं बस स्टँड पासून तर तुमच्या घरापर्यंत अतिक्रमण काढा. तुमचं जे घर पाच फूट पुढे आहे अतिक्रमणामध्ये ते पण काढा. त्याच्यानंतर या गरीब लोकांच्या नादी लागा. मी तुमचा विरोधक नाहीये किंवा मला तुमच्याशी किंवा ग्रामपंचायतीशी किंवा कशाशीच घेणं देणं नाहीये, पण भर पावसात तुम्ही यांना नोटीस देताय. अरे काही लाजा बिजा आहे की नाही? काही शर्मा गिरमा आहे की नाही? हा, काही तुम्ही माणुसकी गिनुसकी जिवंत आहे की नाही? इकडे बघा, हे हे यांना बघा, हे याला याला दिसत नाही, हा माणूस अपंग, याला दिसत नाही, या बाईला दिसत नाही. हम्म हे त्यांचे भाऊबंद आहे, हे तीन भाऊ आहे, हे तीन भाऊ आहे. आणि तुम्ही म्हणताय की घर खाली करा. हम्म हे बघा, आणि वरतून धम काय काय बोलले काय बोलले तुम्हाला ग्रामपंचायत?
हा हा तरी गेले बोलायला आम्हाला, म्हणे तुम्ही आता उठले तर ठीक, नाही तर आम्ही पोलीस बोलू.
हा, पोलीस बोलू.
हा, असे असे सांगता येते आम्हाला.
अच्छा अच्छा हा. तर हे बघा, हे तर बिचारे गरीब आहेत, यांना अशिक्षित आहेत, ना यांना लिहिण्याचं वान. काय म्हणताय? या इकडे, तुमचं काय म्हणणं आहे? बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
ते ते ते
इकडे इकडे हा बोला, काय म्हणणं आहे तुमचं दादा? हा बोला बोला ताई, घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे, जे होईल ते मी बघून घेईल. बोला, तुम्ही काय म्हणणं आहे तुमचं?
सांग ना.
बोला तुम्ही, तुम्ही घाबरू नका. हे बघा, कुठलाच सरपंच ना कुठलाच ग्रामपंचायत सदस्य तुमचं काहीच वापरू शक वापर करू शकत नाही. हे बघा, ते घाबरताय, ते घाबरताय. मी तुम्हाला व्हिडिओ सांगतोय, यांचं अतिक्रमण यांच्या झोपडीला हात लावायच्या आधी हे लक्षात ठेवा. अरे यांची परिस्थिती बघा, घर दाखव रे त्यांचं, घर दाखव त्यांचं. हे बघा इकडे सारखे बेटा, पाणी द्या बरं मला ताई, इकडे घर दाखवा मला, यांचं घर बघा.
पाणी घ्या.
एक मिनिट पाणी द्या. तर हा व्हिडिओ मागच्या इलेक्शनच्या व्हिडिओप्रमाणे सगळ्या आमदारांना पाठवा, सगळ्या खासदारांना पाठवा, शिंदे गटाच्या आमदारांना पाठवा, उद्धव ठाकरे गटाच्या आमदारांना पाठवा, शरद पवारांना पाठवा, रामदास आठवलेंना पाठवा, बाळासाहेब आंबेडकरांना पाठवा, राज ठाकरेंना पाठवा, मनसेला पाठवा, शिवसेनेला पाठवा, आरपीआयला पाठवा, काँग्रेसला पाठवा, सगळ्यांना पाठवा, सगळ्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांना पाठवा. मला पक्षाचे काही घेणं देणं नाहीये, मला फक्त एवढं कळतंय की हे चुकीचं होत आहे. यांना इथून उठवण्याच्या आधी यांच्या राहण्याची व्यवस्था करा. अरे हरामखोरांनो, हजारो वर्षापासून यांना गावकुसाबाहेर ठेवलं गेलं, हजारो वर्षापासून यांना गावकुसाबाहेर ठेवलं गेलं आणि तुम्ही त्यांना गावकुसाबाहेरही राहू दिले जात, तुम्ही त्यांना गावकुसाबाहेरही राहू देत नाहीये. म्हणजे इथूनही गावकुसाबाहेर दोन हजार बावीस आहे. हा, तुम्ही म्हणताय ना काय झाडी काय डोंगर, काय झाडी काय डोंगर काय हॉटेल. हा, अरे हे पहा काय गरिबी, हा काय गरिबी काय दरिद्री, काय पत्राचं घर हे. हा, हे उचलताय तुम्ही? अरे लाजा वाटू द्या तुम्हाला. चला, म्हणजे हे काय राजकारण आहे का? हे राजकारणाचा विषय आहे का? हा, काढायचंय तुम्हाला अतिक्रमण तर पुऱ्या गावातलं काढा. हा, ते साला सिलेक्टेड लोकांना कशाला त्रास देताय? हा, काय त्याच्या मागे काय राजकारण आहे, काय मनसुबे तुमचे? हा, हे बघा, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. इथं समता, बंधुता, अठरा पगड जाती, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन हा महाराष्ट्र चाललेला आहे. तुम्ही असं कोणाला पर्सनली टार्गेट करू शकत नाही, हा लक्षात घ्या. काय म्हणणं सरकारला, काय म्हणणं आहे तुमचं सांगा इकडे, इकडे या. हा, सरकारला काय म्हणणं आहे तुमचं सांगा.
आमचं म्हणणं आम्हाला घर पाहिजे, दुसरं
घर पाहिजे तुम्हाला?
माझं म्हणणं आहे,
हम्म.
दुसरं काहीच नाही पाहिजे आम्हाला.
आम्हाला
इथून घर उठवायच्या आधी पहिले घर पाहिजे.
हा, हेच म्हणणं आहे आमचं.
हम्म? अरे घरकुल मा-, घरकुल मध्ये तर घर भेटून चाळीस वर्षापासून राहता इथे.
आम्हाला आमदार निधीतून द्या,
किती वर्षापासून?
हा, चाळीस वर्ष झाले.
खासदार निधीतून द्या, ते चंदा करून द्या, पण आम्हाला घर द्या.
चाळीस वर्षापासून राहता इथे. अरे झोपडपट्टीत तर राहू दे त्यांना, हा की तिच्यात बी राहू देता नाही. काय विषय चाललाय हा? हा हे बघा, हात जोडून विनंती करतोय. मागे जसा रेशनचा व्हिडिओ तुम्ही व्हायरल केला होता आणि सर या नेत्यांपर्यंत पोहोचवला होता, त्याच्यामुळे संबंध महाराष्ट्रात फायदा आला. संबंध महाराष्ट्राचा या व्हिडिओमुळे फायदा होणार नाहीये मलाही कळतंय, पण या तीन गरीब कुटुंबांचा फायदा झाला तर मला असं वाटेल की जीवनाचं सार्थक झालं. बाकी मला कशाची काही देणं नाही आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.